सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची लेखी परीक्षा मंगळवारपासून सुरू होत असून 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. दरम्यान 12वीच्या परीक्षेची संपूर्ण तयारी झाली असून परीक्षेसाठी जिल्ह्यातील 109 केंद्र असून 63,658 विद्यार्थी आहेत. परीक्षा केंद्रावरील सरसकट शिक्षक, शिक्षकेतर आणि परिचर यांच्या अदलाबदल करण्यास शिक्षक संघटनांनी विरोध केल्यानंतर आता गेल्या 5 वर्षात परीक्षेत गैरप्रकार झालेल्या केंद्रांवरील पर्यवेक्षण यंत्रणेत बदल करण्यात आला असल्याची माहिती माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. सहकार चळवळीतील संस्था नैतिक मूल्यांच्या आधारावर पारदर्शकपणे चालवल्यास सहकार क्षेत्राची निश्चितच भरभराट होईल. सहकार क्षेत्रात महाराष्ट्राचा पहिला क्रमांक होता, परंतु आता काय स्थिती झाली आहे व कशामुळे झाली याचा जादा विचार न करता झालेल्या चुका दुरुस्त करा. आम्ही या सहकार रूपी वटवृक्षाला पाणी घातले, तुम्ही मन घाला, असे प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले. अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीच्या येथील बाजार आवारात उन्हाळी कांदा आवक सुरू झाली आहे. काल पहिल्याच दिवशी तांबोळ, पिंपळगाव, नाकविंदा, शेरणखेल, पिंपळगाव, निपाणी, अंबड, वाशेरे या गावातील शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी आणला होता. काल झालेल्या कांदा लिलावात कमीत कमी 500 रुपयांपासून जास्तीत जास्त 3500 रुपये बाजारभाव मिळालाय. यावेळी बाजार समितीचे सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ, व्यवस्थापन, सर्व अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. शासकीय आणि खाजगी रुग्णालय दवाखान्यातून मिळणाऱ्या उपचारांवर होणारा खर्च, कुटुंबांचा आरोग्यविषयक होणारा खर्च, सर्व वयोगटातील लसीकरण, गर्भवती महिलांना मिळणाऱ्या सुविधांची माहिती, घरातील लहान मुलांपासून तर वयोवृद्ध यांचा आजार आणि त्यावर होणारा खर्च याविषयी माहिती घेण्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय नमुना पाहणी कार्यक्रमाअंतर्गत नगर जिल्ह्यातील नागरिकांची आरोग्यविषयक माहिती संकलन करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रात सोयाबीनला आधारभावापेक्षा कमी भाव मिळतोय, मात्र सरकार केवळ घोषणाच करत आहे. यामुळे उत्पादकांचा खर्च देखील निघत नसल्याने असंतोष दगदगत आहे. यावर सरकारने वेळीच हस्तक्षेप करावा, अन्यथा कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतू असा इशारा अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने डॉक्टर अजित नवले यांनी दिला आहे. याबाबत बोलताना डॉक्टर नवले म्हणाले, मोदी की गॅरंटी म्हणून महाराष्ट्रातील सोयाबीनचा प्रत्येक दाना न दाना खरेदी केला जाईल आणि त्याला आधारभावापेक्षा 4892 रुपयांचा भाव देऊ, असे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शाह यांनी सांगितले होते. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुणे जिल्ह्यात दूषित पाण्यामुळे GBS रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. GBSच्या फैलावास दूषित पाणी कारणीभूत असून नगर जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात ग्रामीण भागात दूषित पाणी नमुन्यांची संख्या वाढली असल्याचं समोर आलं आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकाऱ्यांना पत्र पाठवून ग्रामीण भागात पिण्याचे पाणी दूषित होणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश दिले आहेत. या दरम्यान नगर जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात 31 गावातील पाणी दूषित असल्याचं समोर आलं आहे. जागतिक कीर्तीचे देवस्थान असलेल्या शिर्डी शहरात देशभरातून मोठ्या संख्येने भाविक येतात. या ठिकाणी गुन्हेगारी व दादागिरी करणाऱ्यांचा थेट एन्काउंटर करा व शिर्डी देवस्थानच्या ठिकाणी दादागिरी गुन्हेगारी कायमस्वरूपी मोडीत काढून दहशतमुक्त शिर्डी शहर निर्माण करा अशी मागणी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी केली आहे. शिर्डी शहरातील दारू धंद्यांसह सर्व अवैध धंदे तसेच दादागिरी व गुन्हेगारीचा बिमोड केलाच पाहिजे. ब्राऊन शुगर, व्हाईट शुगर, दारूसह सर्वच 2 नंबर अर्थात अवैध धंद्यांचा तातडीने कायमचा बंदोबस्त करून दहशतमुक्त शिर्डी निर्माण झाली पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलं आहे. महावितरण थकीत वीज बिल वसुलीसाठी गेलेल्या वायरमनला शिवीगाळ, लाथाबुक्क्यांनी व बॅटने मारहाण करण्यात आली आहे आणि जीवे ठार मारण्याची धमकीही देण्यात आली आहे. सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी अंबादास लोखंडे यांच्या विरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी लहू गरगडे यांनी फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की शहरालगतच्या पावन गणपती परिसरात थकबाकी वसुलीसाठी वायरमॅन गरगडे 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजता हे NCC एजन्सीचे कामगार राजेंद्र पठाडे यांच्या समवेत गेले होते. पावन ॲक्वा या दुकानाचे मालक अंबादास पोपट लोखंडे यांनी वीज बिलापोटी 18,300 रुपयांचा धनादेश खात्यात रक्कम नसल्याने रद्द झाला असून थकीत बिल भरा असे लोखंडे यांना वायरमन गरगडे यांनी सांगताना लोखंडे शिवीगाळ करू लागले. यावेळी लोखंडे यांनी गरगडे यांना लाथाबुक्क्यांनी तसेच लाकडी बॅटने मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकीही दिल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे.
श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर येथे रात्री दुकान फोडून सिगरेट, बिडी, तंबाखूचा असा 1 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. अशोकनगर येथील सेठी किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानाचा पत्रा उचकवून अज्ञात चोरट्यांनी दुकानात घुसून दुकानातील सिगारेट, बिडी, तंबाखू असा 99,890 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. या प्रकरणी तेजिंदर सिंग बलजिंदर सिंग सेठी यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी हे करत आहेत. पारनेर तालुक्यातील पोखरी येथील पवळदरा वस्तीवर असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील एका वर्गखोलीच्या छतावरील पत्रे अज्ञात व्यक्तीने चोरून नेले. ही घटना रविवारी घडली. या घटनेची चर्चा रंगल्याने कारवाईच्या भीतीने रात्री पुन्हा शाळा परिसरात पत्रे व पाईप आणून टाकत भुरटे चोर पसार झाले. पवळदरा वस्तीवरच्या जिल्हा परिषद शाळेतील एका वर्गखोलीचे पत्रे व पाईप अज्ञात व्यक्तीने चोरून नेले. हा प्रकार सोमवारी सकाळी नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी पारनेर येथील शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवरून माहिती दिली. अधिकाऱ्यांनी परत आणून टाकल्याचे स्पष्ट केले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.